अकोला पोलीस दलात प्राथमिक व विभागीय चौकशी विषयावर मार्गदर्शन कार्यशाळा. अकोला पोलीस दलातर्फे पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमता व अनुसंधान कौशल्यात भर घालण्यासाठी प्राथमिक चौकशी व विभागीय चौकशी या विषयावर कार्यशाळेचे आयोजन दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी विजय हॉल, पोलीस अधीक्षक, अकोला येथे दुपारी 3 वाजता करण्यात आले. या कार्यशाळेचे मार्गदर्शन माननीय पोलीस अधीक्षक अकोला अजित चांडक यांच्या सर्वंकष मार्गदर्शनाखाली, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अप्पर पोलीस अधीक्षक अकोला चंद्रकांत रेड्डी यांनी भूषवले. कार्यशाळाकरिता विधितज्ञ नरेंद्र राजपुरोहित हे प्राथमिक प्रशिक्षक म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या मनपूर्वक स्वागताने झाली. त्यानंतर विधितज्ञ श्री राजपुरोहित यांनी प्राथमिक चौकशी आणि विभागीय चौकशी प्रक्रिया, त्यातील उद्देश, नियमावली तसेच अंमलबजावणीतील महत्त्वाच्या बाबीवर सखोल माहिती दिली. त्यांनी चौकशीदरम्यान घ्यायची काळजी, कागदपत्रांची पूर्तता, कायदेशीर पैलू आणि निर्णय प्रक्रिया याबाबत उदाहरणांसह स्पष्ट मार्गदर्शन केले. प्रश्न उत्तर सत्रात उपस्थित अधिकारी व पोलीस अंमलदारांनी विविध शंका मांडल्या आणि श्री राजपुरोहित यांनी त्या समाधानकारक पद्धतीने निरसन केल्या. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत रेड्डी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात अशा कार्यशाळेचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी चौकशी प्रक्रियेत येणाऱ्या प्रत्यक्ष अडचणी, त्यावर उपाययोजना तसेच पोलीस दलाने पारदर्शकता, शिस्त व कायदेशीर काटेकोरपणाला प्राधान्य देणे आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच भविष्यातही सेवा सुधारण्यासाठी अशा प्रशिक्षण कार्यक्रमाचा सातत्याने लाभ घेत राहण्याचे आवाहन केले. कार्यशाळाकरिता जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व ठाणे प्रभारी तसेच शाखा प्रभारी अधिकारी व अंमलदार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा समारोप आरंभ प्रदर्शनाने झाला. आभार प्रदर्शन सिटी SDPO Sudarshan Patil यांनी करून सर्व मान्यवरांचे, सहभागी अधिकाऱ्यांचे, अंमलदारांचे आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.